चला तर आज मी खूप म्हणजे खूप आनंदी आहे, त्याचं कारणसुद्धा तुम्हाला पुढे सांगेनच. इकडे मी करायला घेतलेला आहे दोन किलो मुरमुऱ्यांचा चिवडा. तसं तर मुरमुऱ्यांचा चिवडा जास्त कोण खात नाही, कोणाला आवडत नाही. पोह्यांचा चिवडा आमच्या समर्थला खूप आवडतो, त्यामुळे नेहमी आमच्या घरामध्ये महिन्यातनं एक वेळा तरी पोह्याचा चिवडा बनतोच बनतो त्याला हॉस्टेलला नेण्यासाठी. इकडे मी मुरमुऱ्यांचा चिवडा करायला घेतलेला आहे, कारण सगळीकडे डबे द्यायला लागतात, त्यामुळे दोन किलो मुरमुरे घेतलेले आहेत, दीड किलो शेंगदाणे घेतलेले आहेत, पोहे घेतलेले आहेत, म्हणजे आपलं पोह्याचा मक्याचे पोहे घेतलेले आहेत, कढीपत्ता घेतला आहे, सगळं सामान जवळ घेऊन बसले आणि आता करायला घेतलेला आहे मी चिवडा. बघता बघता दिवाळी चालू पण झाली, पण तुम्हाला शुभेच्छा मात्र द्यायच्या राहून जातील, म्हणून म्हटलं की तुम्हाला अगोदर शुभेच्छा देऊन घेऊया. तर बघा, तुम्हा सर्वांना माझ्या परिवाराकडून माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला खूप छान अशी आनंदाची आणि आरोग्यदायी जाऊ देत, हीच आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आज मी खुश का आहे ते तुम्हाला सांगते. सकाळी सकाळीच आपल्या चॅनलवरचे एकवीस हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले. हे सगळं तुमच्या सपोर्टमुळे आणि सगळ्या तुमच्या सर्वांच्या लहाना मोठ्यांच्या आशीर्वादामुळे शक्य झालेलं आहे. तर असेच आपले एकवीस हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले ना, तसेच आपले एक लाख सबस्क्रायबर लवकरात लवकर पूर्ण हो अशी माझी खूप इच्छा आहे. तर असं इकडे दिवाळीची तर तयारी भरपूर सुरू आहे जोराने. तुमची कुठंपर्यंत आली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. माझं तर बरंचसं क करून झालेलं आहे, आता फक्त माझं राहिलेलं आहे अनारसे, करंजा आणि चकली राहिलेली आहे. ह्यावेळेस सगळं माझं उलटंपालटं झालेलं आहे. मी कुठला पदार्थ कधी तर कुठला पदार्थ कधी असं केलेलं आहे. नंतर पहि पहिल्यापासून कसं माझं नियमाने ठरलेलं असायचं, हा पदार्थ या टायमिंग टायमिंगला करायचा, ह्या दिवशी करायचा. पण ह्यावेळेस सगळं नियोजन बिघडलं आणि त्याचं कारण सांगते बिघडायचं, आई आली नसल्यामुळे नियोजन बिघडलं. नाहीतर आई आणि मी एका दिवशी दोन दोन पदार्थ असं करून चार दिवसात आम्ही दिवाळी संपवून टाकायचं करायची. इकडे दोन किलोचा चिवडा करायला घेतला होता, त्याच्यासाठी सामान घेतलेलं आहे, हळद, मीठ, चिवडा मसाला आणि बरंचसं धना पावडर वगैरे सगळं. तर इकडे बघू शकताय सगळं तळ तळण जे आहे ना, तळायचं सगळं करून झालेलं आहे. आता मी मसालाही करून घेते, त्या अगोदर मी गॅस बंद करते. गॅस बंद केला ना की मसाला व्यवस्थित तळला जातो, नाही तर करपतो. इकडे बघू शकताय दोन पा एक म्हणजे एका ह्याच्यात बसत नव्हता म्हणून मी दोन तीन पाट्या भांडं मला करायला लागले दोन किलोचे चिवड्या चिवड्यासाठी, कारण भांडं जर मोठं नसेल तर चिवडा करताना खूप आपदा होते, त्याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थित कालवता येत नाही. सामान व्यवस्थित सगळीकडे असं भरपूर पडलेलं आहे. आता ही पाटी मसाल्याची होती ना, त्याच्यामध्ये सुद्धा थोडंसं चिरमुरे टाकून घेतले, म्हणलं की मसाला व्यवस्थित सगळाही होतो. आणि तिकडे मक्याचा पण थोडासा चिवडा करून घेतला, ह्याच्यात पण मक्याचा चिवडा म्हणजे म पोहे टाकलेले आहेत तळून आणि तो थोडंसं केलेलं आहे, ते साईडला थोडं थोडंसं भडंग केलं आहे, म्हणजे त्या समर्थला आमच्या थोडंसं गोड आवडतं. आणि हा आपला तिखट चिवडा केलेला आहे, झणझणीत असा कुरकुरीत मस्त असा चिवडा करून झाला आहे. आणि अशी होती बघा अशी चिवड्याची रेसिपी. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री.